शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीची बैठक होणार आहे. शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांची बैठक आहे. बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची बैठक सुरू असून माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्या हजेरीमध्ये चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीचे शक्तिपीठ महामार्ग बाधित बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची राज्य बैठक सुरू आहे. कोल्हापूरमधील पाऊस स्मारक भाऊनी सुरुवात या बैठकीला झालेली आहे आणि माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्यासह बारा जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्ते आणि नेते देखील उपस्थित राहिलेले आहेत. शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीची बैठक सुरू आहे, ज्यामध्ये शक्तिपीठ महामार्गाला विरोध करणारे शेतकऱ्यांनी याआधी देखील आवाज उठवलेला आहे आणि आता देखील शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध आहे विरोध आहे. शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीची बैठक आहे आणि शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांची ही बैठक असणार आहे. बारा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांची ही बैठक आयोजित करण्यात आली आहे आणि यामध्ये माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांची देखील हजेरी पाहायला मिळते आणि त्यांच्या हजेरीमध्ये सध्या चर्चा सुरू आहे. शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीचे सर्व कार्यकर्ते ह्या बैठकीला उपस्थित आहेत. अमर पाटील आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अमर, माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक आहे. सविस्तर बैठकीसंदर्भातील तपशील.
तेजस, गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रातील ज्या राज्यातून हा शक्तिपीठ, ज्या राज्या जिल्ह्यातून हा शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे तेथील एक मोठ बांधण्यात आलेले आहे. सगळ्या राज्यातील ज्या जिल्ह्यातून जाणारा शक्तिपीठ महामार्ग आहे तेथील प्रमुख कार्यकर्त्यांची आज कोल्हापूर जिल्ह्यातील शहरामध्ये शाहू स्मारक भवनामध्ये आज एक राज्यव्यापी बैठक आहे. या बैठकीचा सूर असा आहे की प्रत्येकानं शेतकरी आलेले आहेत आणि प्रमुख नेते मंडळी आलेले आहेत, याचं नेतृत्व सतेज पाटील करत आहेत आणि त्याचबरोबर या शक्तिपीठ महामार्ग कसा चुकीचा आहे हे सांगितलं जात आहे. कोणत्याही परिस्थितीत शक्तिपीठ महामार्ग होऊ नये यासाठी सर्वजण प्रयत्न करत आहेत. या शक्तिपीठ महामार्गाच्या पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवण्यात येत आहे. या बैठकीत एक सूर दिसतो की येत्या अधिवेशनाच्या काळामध्ये आझाद मैदान किंवा महा म्हणजे मंत्रालयाला घेराव घालण्याचा या शक्तिपीठ महामार्गाच्या एका बैठकीत सूर दिसतो. अजून बैठक सुरू आहे. या प्रत्येक जिल्ह्यातून लातूर असेल, सोलापूर असेल, तुळजापूर असेल, या प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक कार्यकर्ते आपला भावना व्यक्त करत आहे आणि कोणत्याही परिस्थितीत शक्तिपीठ महामार्ग रद्द व्हावा यासाठी सर्व शेतकरी एकत्र जमले आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.